हॅलो, तर आज आम्ही आलोय महालक्ष्मी यात्रेत. झेंडा 12 वाजता झेंडा घेऊन जाणार आहे त्याच्यासाठी. तर आता आम्ही पार्किंग केले आहे, इथे आम्ही पार्किंग केले आहे. हाय निकित, निकित हाय. ही आमची निकित मावशीची मुलगी. मम्मी, आमची मम्मी, मावशी हाय.
काय?
हाय तर कर.
हाय.
ही माझी मावशी, दुसरी मम्मी. बोल काय बोल.
ही पहिली मम्मी.
ही पहिली मम्मी, दुसरी मम्मी.
यात्रेला आलो. यात्रेला आम्ही जत्रेत आलो.
यात्रेला आलो.
हो हिंडाया होमाला आलो, होमाला.
हिंडाया. हा.
होम आहे ना आज, होमाला आलो. महालक्ष्मीचा पहिला.
मोठ्या संख्येने भाविक येत असतात महालक्ष्मीच्या मंदिरात. 12 वाजता झेंडेवाला जातो ना तो बघायला, म्हणून आम्ही सगळे आलो.
हा. अक्षा हाय. हे आम्ही बुवा.
हा, आम्ही जत्रेला.
हा. तर आम्ही आता आतमध्ये आलोय पास घेऊन.
भीड आहे ना म्हणून तिकडे गर्दी नाही. भरपूर गजरे घातले नाही, थोडाच गजरा घालेला त्यांनी पायात नाही. माती दिला आहे गजर घालून उभी आहे ही निकिता सातवी कासा वाघाडीची. माझे बहिणीची लेकीस आहे ती निकिता सातवी, अक्षय सातवी. ही माझी बहिणीस स्नेहलता सातवी सभापती आहे. हो, आणि काम आता सदस्य आहे, सभापती होती पंचायत समिती Dahanu.
आता नाही, आता सदस्य आहे पंचायत समिती Dahanu.
काही काम हवा तर इजाच एक पाहिजे करून देईल, आपलीच आहे. हो काय
मावशीला, मावशीला
केलं ना मावशीला, आपली माझी बहिणीच आहे, असं सभापती आहे, आता सदस्य आहे. काय काय आज देवीचे भक्त, आज देवी.
तुम्ही भक्त बनवून आलेत सगळे.
नमस्कार सभापती मॅडम, ही माझी बहिणीच आहे. आम्ही दर वर्षाला येऊ होमाला, असा नाही याला येताला तरी पण जत्रेच्या पहिल्या दिवसाला येऊ आम्ही.
हा.
हे आमचा अक्षय काय सांगायचं ते ऐका.
मी आता बसून बसून वाट बघत आहे. तेव्हा 12 वाजता.
तुमची फ्रेंडशिप किती वर्षाची?
आता 12 वाजता का?
आमची आपली फ्रेंडशिप किती वर्षाची?
50 वर्ष होतील आता.
52.
जन्माला आलो तेव्हा आम्ही 5वी ते 10वी पर्यंत आणि आता एवढी वर्ष आम्हाला झाली.
हा, 52 वर्ष.
लहानपणापासून.
लहानपणापासून.
बाप, किती वर्ष झाली मग?
झोलाया जाऊ आम्ही.
50.
50?
हा.
50 वर्षाची फ्रेंडशिप.
जन्माला आलो त्याच्यानंतर आम्ही 10 वर्षापासून 40 वर्ष.
10 वर्षापासून.
तुम्ही भांडता की नाही?
फार, पण आता कमी झालं.
आता कमी झाला आमचा भांड. आता पोरा मोठी झाली. आता नाही.
पोरांची लग्न.
हा.
आता समजदार झालो आम्ही, आता
पोरांची लग्न झाली.
हा, आता भांडत नाही.
भांडत नाही. भांडलं नाही पाहिजे, बोललं पाहिजे.
हा.
बोलल्याने आपले प्रश्न सुटतात.
हा, राग मलाच फार.
तिला राग जास्त.
मला राग जास्त, हिला कमी. समजून तीच घेते मला.
आता रडू नको, रडू नको.
नाही रडत, अजून रडायचं बाकी आहे. मग मग लढन पायलच्या लग्नाला, निकितच्या लग्नाला, है ना, विदाईला.
विदाईला.
आता अंबाती दिला जत्रत.
हा.
कोणी कोणी नागे तरी शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. माझा हे काय ब्लॉग करतेस ना,
हा, कमेंट करा.
कमेंट करा. नाही या भेटाय आम्ही येऊन परत 5 तारखेला जत्रेत. मुंबई.
हा, केला थोडा थोडा. हा, फुटला.
हे आम्ही चाललो पाळण्यात. निकित. ये आपण व्हिडिओ. नवा घेतला मुसल दादाच्या लग्नाला. आता आम्ही ताडगोले खाऊ. तो वजन आहे रे.
ताडगोलं घेतो, ताडगोलं घेतो.
ताडगोला घे आणि ताडगोला सारखी ताडगोला घेऊन ताडगोल्यासारखी होशी.
खाल ना. हा.
आता आम्ही ताडगोळे खायला बसले.
ताडगोळे, ताडगोळे.
उजलेले उजलेले.
ताडगोळे खातो आम्ही आता. आईस्क्रीम खाली.
आज आम्ही मस्त एन्जॉय केला.
एन्जॉय केला एकदम.
चला तर आम्ही आता घरी आलो, ताडगोळे खाल्ले.
घरी हाताला हाताला आता आलो आम्ही.
आता लागे आता.
आता आम्ही आलो, आता झोपतोय. जातीला दाखवतो.
बाहेर ना 2 वाजता रातचे.
रात्री 2 वाजता बारा लागले आणि आता 2 वाजता जेवा लागली.
उडदाची डाल.
उडदाची डाली ना का?
ही बघा उडदाची डाल, ही नांगा काय?
ही नांगा उडदाची डाळ.
ही नांगा उडदाची डाल आता मी जेवते.
ना वांग्याची भाजी आहे सुकी.
वांग्याची भाजी सुकी.
मंगळवार ना आमचा, तर आम्ही शाकाहारी बनवेल, पण आता बुधवार लागला.
उडदाची डाल, उडदाची डाल, उडदाची डाल.
Good night. व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, कसा आवडला का नाही तुम्हाला.
चॅनलला सपोर्ट करा, इन्स्टा
चॅनलला सपोर्ट करा, इंस्टावरती फॉलो करा.
फॉलो करा. Good night.
Good night.